बाय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं अद्रक बेणे खोडण्याचं काम आजपासून चालू केलेलं आहे. हे बघा, आपण हे अद्रक बेणे याच्या खाली काळ्या धारीच्या थैल्याखाली झाकून ठेवलं होतं. आता याला मस्तपैकी मोड आलेले. आता आपल्याला दोन तीन दिवसात लागवड करणं आहे, त्याच्यामुळं आपण हे खोडण्याचं काम चालू केलं आहे. बघा पसारा आपलं छोटं पण इथं मजा बघू लागलेलं आहे. हे बंटी साहेबाचे आंबा शाक खाणं चालू आहे. इकडं आपण गरमीमुळे फॅन बी चालू केलेला आहे. बघा आपला किती राडा आहे इकडं. आंबे उतरून आणून ठेवलेले आहे. इकडं केळीचं घन घडपण आपण पिकण्यासाठी आणून ठेवलेलं आहे. आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, जवळपास अंधार पडला पूर्ण, तर आपण लाईट लावून आपलं हे काम चालू आहे. बघा आता आपण तासभर अजून हे काम करून नंतर घरी जाणार आहोत. आता लागवडीची लगबग असल्यामुळे आपण थोडं उशिरापर्यंत इथे अद्रक खुडण्याचं काम करणार आहोत.
वर हात करून बाय कर, बाय कर, बाय.
जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.